Hello everyone, welcome to Fashion Gallery Online. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे डेली वेअरच्या किंवा पार्टीवेअर पण म्हणू शकतात लाँग मंगळसूत्रांचं कलेक्शन. त्याच्यामध्ये दोन पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे. पॅटर्न सेमच आहे, फक्त डिझाईन दोन असणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. परंतु ते सुरू करण्याच्या आधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मैत्रिणींनो, सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण लवकरच आपले लाईव्ह सुरू होणार आहे चॅनलवरती. आणि त्याचप्रमाणे माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन फेसबुक आणि इन्स्टाची लिंक दिलेली आहे, त्यालासुद्धा तुम्हाला फॉलो करायचं आहे. तिथे जाऊन तुम्ही माझं कलेक्शन चेकआउट करू शकतात. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही, फर्स्ट pendant जाणार आहे असं, थोडंसं मॅट फिनिश नाही आहे, गोल्डन फिनिशमध्येच आहे, गोल्डनच पॉलिश आहे त्याला. आणि लाँगमध्ये काळे मणी दिलेले आहेत, काळी पोत दिलेली आहे त्याला, बघू शकताय तुम्ही. हे बघा, अशी पूर्ण छत्तीस इंचाची काळी पोत दिलेली आहे. तुम्हाला मुद्दाम मी असं दाखवते जेणेकरून तुम्हाला सगळं काही व्यवस्थित दिसावं. हे बघा, खूप छान आहे मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी खूप छान आहे. किंवा तुम्ही एखादा कॉम्बो केला, एखादा चोकर घेतला तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही लाँग म्हणून हे वेअर करू शकता. कारण चोकर जर हेवी असेल ना तर लाँग जे असतं ना ते अगदी सिम्पल असायला पाहिजे. आणि असे सुंदर अगदी नाजूक असे याचे इयरिंग्स दिलेले आहेत. बघा, लटकन पण आहेत त्याला, बघितले. याची प्राईस जाणार आहे just and just two fifty rupees. ज्याला कोणाला घ्यायचं असेल पटापट स्क्रीनशॉट काढायचे आहे मैत्रिणींनो. स्क्रीनशॉटसाठी मी ठेवते आहे, पटापट स्क्रीनशॉट काढायचे आहे आणि स्क्रीनवर दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करायचे. लेंथ बघू शकता तुम्ही, छत्तीस इंचाचं प्रॉपर येणार आहे, काळी पोत येणार आहे. ठीक आहे, भरपूर स्टॉक आहे मैत्रिणींनो, परंतु तरी पण स्टॉक आउट होऊन जातो. किती पण आणले तरी हे आपले डेली वेअरचे भरपूर चालतात. याच्यामध्ये सेकंड pendant असणार आहे, हे फ्लॉवरमध्ये असणार आहे छोटंसं, बघू शकताय तुम्ही. याच्यामध्ये रुबी कलरचा स्टोन दिलेला आहे, ह्याच्यामध्ये थोडासा लालसर आहे आणि हे पण असं आहे. आणि याचे सेम तसेच पॅटर्नमध्ये जाणार आहे आणि याचे असे फ्लॉवरचे इयरिंग्स दिलेले आहे, बघू शकताय. तर ज्यांना कुणाला बुकिंग करायचं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचे आहे आणि स्क्रीनवर दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करायचं आहे. हे मी फक्त तुम्हाला डिझाईन दिसावी म्हणून सोबत घेते आहे, कारण याच्यामध्ये दोन पॅटर्न आलेले आहेत. एक लटकनसहित आहे आणि एक विदाऊट लटकन आहे. कुणाला लटकनचं आवडतं, कुणाला विदाऊट लटकनचं आवडतं. ह्याचा थोडा गोल्ड फिनिश जातो, याचा थोडा मॅट फिनिश जातो मैत्रिणींनो. डल फिनिश आहे थोडंसं आहे, छानच, फक्त दोघांमध्ये कंपेअर केलं तर तसं दिसायला होतं. ठीक आहे, आणि एक रिक्वेस्ट आहे मैत्रिणींनो, माझं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भागामध्ये तुम्हाला कुठलं कलेक्शन बघायला आवडेल हे प्लीज मला सांगा, कारण आपल्याकडे सगळ्या प्रकारचं कलेक्शन अवले अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये ब्रायडलपासून डेली वेअरपर्यंत. परंतु तुम्ही जर मला सांगितलंच नाही की तुम्हाला कुठल्या कल प्रकारचं कलेक्शन आवडतं आहे किंवा जे बघायचं आहे तर मला कसं कळणार ना. आणि तुम्ही जर लाईक दिले, शेअर केलं, कमेंट्स केल्या छान छान आपल्या ताईला, तर मग मला पण मोटिवेशन मिळतं की पुढे आपण जरूर व्हिडिओ बनवायला पाहिजे. सो माझा व्हिडिओ बघून घेतल्याबद्दल thank you.